आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
मी ॲडव्होकेट कैलास नाईक. विवाहितेचा विनयभंग केल्याच्या आरोपातून अंकोली येथील आरोपीची मोहोळ येथील ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 यांनी निर्दोष मुक्तता केलेली आहे. या केसमध्ये विवाहिता ही शेतामधील कांदे काढत होते, त्यावेळी आरोपी तेथे गेला आणि आरोपीने विनयभंग केला अशा आशयाची फिर्याद मोहोळ पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली होती. त्याचं चार्जशीट मोहोळच्या न्यायालयामध्ये आलेलं होतं. मोहोळला या केसमध्ये 4 साक्षीदार जे आहेत ते सरकार पक्षातर्फे तपासण्यात आले आणि न्यायालयासमोर आलेला साक्षी पुरावा, पुराव्यामध्ये आलेली विसंगती आणि जे आम्ही उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे दिलेले होते त्या सर्व बाबींचा विचार करून माननीय न्यायालयाने आरोपीची या विनयभंगाच्या प्रकरणातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.